मुळात आहोत खानदेशी, त्यामुळे चायनामध्ये असू दे की अमेरिकेमध्ये वांगे खाणं तर नाही सोडू शकत. त्यामुळे जेव्हाही बाजारात वांगे दिसतात तेव्हा पटकन ते वांगे आणतो आणि अंगणातच छानपैकी काड्यांवरती भाजून घेतो. पण आता सध्या बाहेर पडत होता खूप सारा पाऊस, म्हणून मग अंगणात तर नव्हते भाजता येणार, मग घरातच जाळी ठेवून छानपैकी वांगे भाजून घेतले. घरच्याच बागेतील कांद्याची पात, कोथिंबीर तोडून आणली. घरच्या बागेतील भाज्या खाण्याचा आनंदच काहीतरी वेगळा असतो. वांगे भाजतानाच लसूण, मिरची देखील त्यामध्ये भाजून घेतली होती. त्याचा छानसा ठेचा बनवून घेतला. वांग्याची साल काढून घेतली आणि त्याला देखील मस्तपैकी असं ठेचून घेतलं. वांग्याचं भरीत म्हटलं तर मग ह्या छानपैकी तळलेल्या मिरच्या तर हव्याच जोडीला. एकीकडे मिरच्या, शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजून घेतले. त्याच कढईत छानपैकी तेल घालून जिरं, ठेचा, कांद्याची पात कापून छानपैकी मिक्स करून घेतली आणि ठेचलेलं भरीत त्यामध्ये घालून दिलं. मस्तपैकी चवीनुसार मीठ टाकलं, थोडीशी कोथिंबीर घातली, दोन मिनटं वाफेवर शिजू दिलं. आणि आता भरीत म्हटलं म्हणजे आपल्या खानदेशमध्ये आपण कळण्याची भाकरी, पोळी कळण्याच्या पुरीबरोबर खातो. पण आमच्या पाटील साहेबांना नुसतं भरीत नाही आवडत, म्हणून त्याच्या जोडीला छानपैकी कढी देखील बनवली आणि कढी, पोळी आणि भरताचा आस्वाद घेतला. तुम्हाला वांग्याचं भरीत कशासोबत खायला आवडतं मला नक्की सांगा.